तरी बघा पक्ष्यासारख्या आकाराची वाघळी फोडून दाखव. ही बघा वाघळी आहे, पण हिचा आकार पक्ष्यासारखा आहे, पाहू शकता तुम्ही. तर हा बघा इथे एक जिवंत मासा सुद्धा आहे, सुनियारो. काय म्हणतात आहे का?
सुनियारा बोलतात इथे.
सुनियारा.
म्हणजे मोरीचाच एक शार्कचाच प्रकार आहे.
हां हां हां.
तो पाण्याच्या बाहेर 12 तास जिवंत राहतो.
एवढा वेळ बघा तुम्ही.
हो, 12 तास जिवंत राहतो.
हाय, मी SARVESH PEDNEKAR. आता मी आहे मालवणमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मालवणमधील जो संध्याकाळचा माशांचा लिलाव होतो तो डिटेलमध्ये. तर संध्याकाळचा लिलाव आता पाहतो. इकडे बघा सूर्य मावळतोय, या साईडला तुम्ही पाहू शकता. आणि सिंधुदुर्ग किल्ला, तर सिंधुदुर्ग किल्ल्याच्या अपोजिट दांडी बीचवर हा लिलाव आहे, तो आता आपण पाहूया. तर हे काय सुरमई आहेत ना?
ही सुरमई आहे.
सुरमई पाहू शकता तुम्ही. तरी बघा पक्ष्यासारख्या आकाराची वाघळी फोडून दाखव. ही बघा वाघळी आहे, पण हिचा आकार पक्ष्यासारखा आहे, पाहू शकता तुम्ही. वेगळ्या आकार, ही वेगळी वाघळी काय? हे बघा हिला तोंड सुद्धा आहे या वाघळीला. मालवणच्या माशा लिलावामध्ये पाहू शकता तुम्ही वेगळ्या आकाराची वाघळी.
ती स्टिंगरे आहे, वाघळी.
अनु खायचो मासो ह्यो?
हा पोपट मासा आहे.
पोपट
याची 90 सेंटीमीटर लांबी आहे याची.
90, 3 त्यापेक्षा मोठं वाटतं, 3 फुटापेक्षा 4 फुटाचं असतं. अनु खायचो मासो ह्यो?
हा पोपट मासा आहे.
पोपट
याची 90 सेंटीमीटर लांबी आहे याची.
90, 3 त्यापेक्षा मोठं वाटतं, 3 फुटापेक्षा 4 फुटाचं असतं. किती असतात वजन?
अंदाजे वजन किती असणार त्याचं?
हे बघा इकडे वजन करतायत.
8-9 किलो.
हे बघा 9-10 किलोचा पोपट मासा. हे बघा या काय हलवा. काय प्राइस आहे त्याची? किलो ते 2-3 किलोचा असतो, 1.5 किलोचा हलवो. हे बघा हलवो इकडे बय करली सुरमई सुरमई. हे बघा सुरमई 750 रुपये किलो.
650 आणि 450 रुपये किलो
ही सुरमई 650 आणि 450 रुपये किलो. पाहू शकता तुम्ही मासे आहे ते. हे बघा हा कुठला तरी मासा आहे, बघू.
बोलतो. कुठल्या मोरी आहे ती, हॅमरहेड
कुठला तरी नाही आहे, मोरी आहे ती.
मोरी
शार्क.
नुसता दुर्गा आहे.
हॅमरहेड.
हॅमर हेड, हे असं वेगळं हेड असतं का याला?
हो हो, ह्याला हेड वेगळं असतं.
दोन तऱ्हेचे आहे रे बघा, ही सरळ आहे, ही अशी आहे.
हां, मग मोठा झाल्यावर तो वेगळा दिसत असेल एकदम.
हॅमर हेड आहे,
वेगळा नाही, असंच दिसतो.
असाच दिसतो.
हां, हॅमर हेड शार्क बघा तुम्ही, हा पहिल्यांदा बघितला मी.
सेम सेम.
हे काय सुके
सुकी आहे मच्छी, सुकी सुरमई.
सुकी सुरमई पाहू शकता तुम्ही. ही बघा ही गाबोळी आहे. खयच्या माशा आहे ती? सुरमईची गाबोळी बघा.
सुरमईची गाबोळी आहे.
आणि हे साफ करतात मासे बघा.
ताई
तर हे बघा मोडूचे मासे. तो खयचो अनु?
हा मोडूसा मासा आहे.
मोडूसा ना. आणि ती सुरमई.
सुरमई आहे.
हे कसं हा किलो? आणि ही किलो. हे बघा हा मोडूसा मासा 350 रुपये किलो आणि हा 500 रुपये. हे हलवे. हे बघा
तुकडे करून देणार, एवढे तुकडे पडणार.
काय आता सुरमई हा.
सुरमई इसवण रे बाबा, फसवतो नाही.
हे बघा मोठी सुरमई सुकवून ठेवलेली आहे बघा.
बघ बाबा, ही मोठी 1200 रुपये, ती 500 रुपये.
कशी ती? 1200 आणि 500 रुपयाला सुरमई बघा सुकी, मोठी मोठी.
ती 500. हा ही बघ केदी आहे ती बघ, उचलून बघ हाती.
मालवणचा लिलाव. हो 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 दिसता. हे बघा 1200 रुपयाला केवढी मोठी सुरमई आहे ती सुकवलेली.
हा हे बोमील बोमील तकली चपडी काढायची, धुवायची आणि फोडणीत टाकायची. तांबा कांदा तांबा टाकायचा. सार नाही होत तुम्ही आमची बांधवत ना.
ह्या काय
वाकली तो प्रकार. वाघळी ती वाघळी. वाघळी वाघळी स्क्वीड.
वागळीत ती. हा ही वेगळी आणि ती वेगळी वाटतं ना.
हो.
ही वेगळी आहे. ते मोरी ना.
सुनी अरे तो
काय
सुनी अरे ना.
सुनियारी जितो वाटतं ना.
आता मेरलो तो.
हे बघा या दोन वेगवेगळ्या प्रकारच्या वागळ्या. हे बघा एक पंख आहेत आणि एक नॉर्मल आहे बघा. हे दोन वेगवेगळ्या वागळ्या पाहू शकता तुम्ही आता. तर हे बघा सुरमई कापतात बघा,
खायच्या ऐकायला येतास.
सुरमई कसे कापतात ते बघा. तर हे बघा आता मोठी सुरमई कटिंगला घेतलेली आहे मालवणमध्ये, पाहू शकता एवढी सुरमई असा ती. हे बघा कटिंग चालू आहे. सुरीला धार सुद्धा काढतायत बघा. ते डोकं आता कट करण्यात आलेलं आहे.
50 नाही.
हे बघा पोटातलं सर्व आता साफ करतायत बघा कसे पीस करतायत ते, केवढे पीस पडतात बघा. सुरी धुवून घेतायत.
हे बघा कशा प्रकारे कट करतात बघा सुरमई. एक एक पीस बघा केवढा पडतोय तो.
नाही सुरमई.
बघा
हाँ तो मैं लेके गई थी.
हे बघा तिचं पोट साफ करून घेत आहेत. बघा आता पूर्ण पोट साफ करून झालेलं आहे तिचं. कसे पीस करतात बघा. हे बघा कटिंग चालू आहे बघा. केवढे मोठे पीस पडतात बघा. सुरीला सतत धार काढत राहावी लागते. हे बघा बघा केवढे पीस पडतायत ते पाहू शकता तुम्ही. बघा एका ताटा एवढा एक पीस पडतोय, पाहू शकता तुम्ही. मोठ्या आकाराची सुरमई कटिंग Malvan fish market.
मावशीचे असे किती फोटो गेले असते, व्हिडिओ झाले असते.
हो,
कितीला हो मावशी?
काय मला नाही माहिती.
त्यांचं कटिंगचं काम आहे,
अच्छा, कटिंगला किती ते तुम्हाला विचार.
माझ्याजवळ आले कापायला.
किलोवर आहेत.
हेलो, शिफा के बाप ने दिया पैसा?
हे बघा
जरा बोलना, रईस का घड़ी घड़ी फोन आ रहा है ना, शिफा आएगी तो बोलना.
9-1 किलोची सुरमई होती बघा कशा प्रकारे आता कट करण्यात आलेली आहे ते.
हाँ ठीक है, नहीं वो बोला तो आपको एक बार बोल देना. नहीं है.
बघा पल्ले कट करताय त्याचे.
बघा,
एकदम ताजी.
एकदम फ्रेश आहे बघा.
हाँ,
त्याचा एंड कट होतोय
नहीं, थोड़ा बात चालू है.
आणि इकडे तिचं तोंड बघा केवढं आहे ते. पूर्ण पिशवी आहे त्या सुरमईच्या पीसने भरलेली आहे बघा.
तिथे आता बघ ना सगळं
हे लास्ट शेपटीकडचे पीस सुद्धा बघा, एकच काटा आहे थोडासा आणि पूर्ण मांस आहे. सुरमई कटिंग
त्याला बघूया अजून काय आहे.
पाहू शकता. कंटिन्यू सुरीला धार काढत राहावी लागते. हे बघा, बघू शकता तुम्ही. आता पूर्ण कट करून होणार आहे. हे बघा, एंडला एकदम किती पीस पडलेत बघा, मोठे मोठे. हे बघा, संपत आलेली आहे आता. मोठमोठ्या सुरमई कटिंग. 800 रुपये किलो हा सुरमई आहे. कधी 1200 असते, कधी 1000 सुद्धा असते. हे पाहू शकता आता तुम्ही, कटिंग पूर्ण झालेली आहे. हे बघा, सर्व पीस कट करून आता झालेले आहेत आणि आता डोकं कट करण्यात येईल. हे डोकं आहे बघा, केवढं मोठं डोकं आहे ते. हे बघा, तोंड कट करण्यात आलेलं आहे. हे बघा, सुरमईचं तोंड कसं कट करतात ते. हे बघा, पूर्ण ते डोकं वेगळं करण्यात आलेलं आहे.
आणि त्याचे सुद्धा बारीक बारीक पीस करण्यात आलेले आहेत. हे बघा, संपूर्ण मांस घेण्यात येतं. डोकं कसं कट करतात बघा सुरमईचं. मोठ्या सुरमईचं डोकं कटिंग. हे बघा, डोकं सुद्धा आता कट करून होईल. हे बघा, आता हे संपूर्ण कट करून होईल आता थोड्याच वेळात, पाहू शकता. आणि आता कटिंग झालेली आहे संपूर्ण सुरमईची. हे बघा, पूर्ण सुरमई आता कट करून झालेली आहे. आणि ते अजून एक सुरमई घेत आहेत बघा, हे मीडियम आकाराची आहे. आता ही सुद्धा कट करण्यात येणार आहे, पाहू शकता तुम्ही. आणि हे बघा, सर्व मिक्स मासे, बांगडा, तारली, करली, सर्व मिक्स मासे इथे मांडलेले आहेत बघा. ते सुद्धा वजनावर येतं इथे. हे बघा, एक सुनियारो जिवंत.
हा 12 तास जिवंत राहतो पाण्याच्या बाहेर.
हा, तो श्वास घेता ना,
हो, श्वास घेतोय. हे बघा,
थांबा. तर हा बघा, इथे एक जिवंत मासा सुद्धा आहे, सुनियारो. काय म्हणतात आहे का?
सुनियारा बोलतात इथे.
सुनियारा. हा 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 हा,
म्हणजे मोरीचाच एक शार्कचाच प्रकार आहे. तो पाण्याच्या बाहेर 12 तास जिवंत राहतो.
एवढा वेळ बघा तुम्ही.
हो, 12 तास जिवंत राहतो.
थांब. तर इकडे आता मासे घेऊन होड्या आलेल्या आहेत. होड्यांमधनं ते मासे तिकडे जातात लिलावाला. बघा, या सर्व होड्या आहेत. इकडे सिंधुदुर्ग किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला. आणि समोर होड्या पाहू शकता तुम्ही. तर हे बघा, सुरमई असा वेगवेगळे सुरमई. ही कशी किलो?
600 रुपये.
ही 600 मोठी, म्हणजे आज सर्वात महाग 600 का? सर्व
600 रुपये तो 450 रुपये.
450. आणि ही सुकटा
ही 400 रुपये.
400 रुपये,
ते 300 रुपये.
300. मग उरलेले मासे काय करतात मग सगळे? परत बर्फा.
मारू पर्याय नाही.
हां हां हां. परत सकाळी
खूप जणांनी
सकाळी किती चालू होता?
कंटेंट
कोणतं रे? हे बघा, हे मासे देतात बघा, वजन करून देतात बघा. आणि इकडे सुकटा बघा किती आहेत ती वेगवेगळ्या साईजची. हे मोठ्या साईजचे आहेत. आणि तिकडे 100 11 बांगडे. हे बघा, 100 रुपयाचे बांगडे. हे बघा, बांगडे बघा किती गावतात ते आहे. 100 रुपये आकडा गावते बांगड्यात मालवण आहे.
त्यांनी घेतल्याने बांगडे 200 रुपयात 20-25 बांगडे येले, बघू शकतास तुम्ही. हे बघा
हे 8 9 बांगड्यात देतो ते. नको हो, हे बांगडे महाग आहे. ते बांगडे बघा हो.
मासे आहेत.
हे भाऊ नको रजा, काय करतो
काय हो मासे घेतास की का?
म्हणजे 3 बांगडे गेले.
या 100 100 टाका.
नको एक एक आता कुठे येतात.
आणि इकडे खेकडे आहेत बघा समुद्रातले.
हो रजा, काय मी बांगडे एवढे बांगडे मला कोण दिले?
अनु आई आहे, चल. काय काय करली आहे ना,
एक क्वार्टर करली आहे.
करली.
10
ह्या काय हे एक मासो बघा खायचो तरी बांधोशी
<clears throat> बांधोशी. काढीत.
खाडतली आहेत ते मासे. हे बघा हे काकी आहेत.
चल मरू, चल मरू.
कसे ते बांधोशी?
हा जोडी आहे बिया विचारता.
बांधोशी कसे? नाही विचारते. हां
400 रुपये जोडी आहे.
जोडी. ओके, बांधोशी 400 रुपये जोडी आहे बघा. अनु या काय
हा नमाका ना माहिती कसला होतो.
काय त्या
इलायती वन इलायती
हा विलायती इसवण.
विलायती इसून कसं फॉरेनचो असतलो. आणि हे गाबे, हे हलवे ना, हलवे आणि सुरमय.
हे गाबे आहेत, गाबे.
हे पहिल्यांदाच बघितलं आम्ही काय तो इलायती इसवण आहे यांच्याकडे बघा.
ह्यो मी पहिलोच बघलो ह्याच्यासारखं काय तो मोडूच्या सारखो
अरे बघा ह्यो सगळ्यावर इसवणच आहेत.
बघ माशाचा
हयो सुकटा हत हे बघा. आणि मोठी सुकटा बघा, हे बघा मोठ्या आकाराची सुकटा, बिग प्रॉन्स. हे कसे?
650.
650 रुपये किलो, 600 रुपये किलो.
600.
हे बघा. तर हे बघा इकडे वेगवेगळ्या 4 प्रकारची चिंगळ्या आहेत बघा. सुकटा बघा, 4 वेगवेगळे प्रकार आहेत. हनू कायची आहे ती?
भाव सांगतो ना. ही टायनी आहे ना, ही टायनी प्रकार 250 रुपये किलो टायनी.
टायनी. हां हां,
ही फार्मिंगची आहे, व्हाईट फार्मिंग हो शेतीची आहे.
फार्मिंग म्हणजे शेती करतात काय? हां, हे बघा विनामी, विनामी.
इनामी युनानी. हा विनामी, विनामी प्रॉन्स.
हां हां,
त्याच्यानंतर कापशी आहे, ही कापसी प्रकार आहे हो.
कापसी. हां कापसी. आणि चालू म्हणजे समुद्रातले.
त्याच्यानंतर हे चालू चालू प्रकार आहे प्रॉन्सचा प्रकार.
हां ओके ओके.
हे समुद्रातले, सगळे समुद्रातले, हे फक्त फार्मिंगचे.
ती फक्त फार्मिंगची आहे. ओके, पण ती गोड्या पाण्यात होत असेल की खाऱ्या?
खार आहे, खार आहे.
खाऱ्या पाण्यात होतं.
ह्याच्यात आता रवली आहे कुठची, टायगर एक राहिली आहे नाही, टायगर म्हणजे वाघाच्या पट्ट्यासारखी.
हां, चॉकलेटी एक येते आता. हां हां हां, तीच ती बरोबर. हां हां हां,
हा त्याच्यानंतर व्हाईट रवली आहे, फुल व्हाईट असतात.
फुल व्हाईट प्रॉन्स. हां हां,
हा टायगर एक नंबरला असते, सेकंडला व्हाईट आहे, त्याच्यानंतर हे सगळे त्याच्या खाली.
ओके ओके. अरे बघा 4 वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉन्स.
तर इकडे बाजूला व्हाईट प्रॉन्स सुद्धा आहे बघा. हे बघा
त्याचा रेट साधारण 700 रुपये किलो आहे.
व्हाईट प्रॉन्स आहे ना? हो, हे 600 रुपये.
आणि टायगर 800ला असते. मंगळवार हवं नाही तर नेलं असते आज मार्केट.
हे बांगडे कसे? 100 रुपये बांगडे बघा किती, 1 2 3 4 8 8 10 10 बांगडे गावतात बघा. करकरीत ना. हे बघा मालवणचं लिलाव. अकडे बघा लोक इली आहेत मासे घेऊ. संध्याकाळी सूर्य मावळत आलेला आहे.
चालू आहे ती
यांच्याकडे सर्व प्रकारचे सुरमई आणि सर्व प्रकारचे कोलंबी सुद्धा आहे. हे बघा माशावर का ते ब्रश मारतोय, खवले काढताय बघा. हलवा ना तो. हे बघा मासे सुटी करतायत. हलवो काळोख पडत इलो आता. ही बघा नवीन पद्धत माशाचे कवले काढायचे मालवण. तर हे बघा हे वेगवेगळ्या प्रकारचे खेकडे आहेत आणि ते काळोख पडत इल्लेलो आहे बघा. संध्याकाळच्या 7 वाजत इल्ले आहेत खेकडे बघा. हे बघा हे माकुला वेगवेगळ्या प्रकारचे 2 माकुल आहेत हे. आणि ते सौंदाळे आहेत 50-50 रुपये सौंदाळे. आणि बघा माकुल हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे. हे बघा माकुल 2 प्रकारचे माकुल आहेत ते. तर हे बघा हे वजन करतात व्हाईट कोलंबीची. ही व्हाईट आहे ना?
नाही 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 नाही, ही पण चालू आहे कापशी.
चाल कापशीच. हां कापशी.
चालू चालू, सॉरी हा, व्हिडिओ या कर. चालू आहे.
ही बघा ही चालूच कोलंबी आहे आणि ती चालूच आहे वाटतं.
नाही नाही, व्हाईट आहे ती, व्हाईट.
ती व्हाईट आहे. ही व्हाईट आहे बघा आणि ही चालू आहे. आणि ही स्मॉल आकाराची एकदम कोलंबी बघा. अनु या कायची
माकूल same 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 category.
सेम आहे सगळी, Same category. आणि तिकडे करली.
करली.
हे बघा करली आणि माकुल आहे बघा. माकुल कशी आहे?
माकुल 150 रुपये किलो.
150 रुपये किलो. ही छोटी आहे म्हणून 150 रुपये असते. हे बघा यांच्याकडे असं ते. आणि करली
करली 200 रुपये किलो आहे, 150 रुपये किलो वाली आहे. दोन साईज.
हां किलोत किती बसतं?
किलो 800 ग्रॅमची आहे, मोठी आहे ती.
हां
छोटी आहे ती 200 ग्रॅमची आहे.
हे बघा करली. तर हे बघा हे वजन करतात आणि वजनार मासे घेतात बघा.
उद्या आपण घेते सगळा. होय होय घेते, उद्याच आपण घेते सगळं.
होलसेल दिले जातात 500 रुपया घ्या सगळा.
आपण सगळं लाईनी बिनी मारून
आणि खेकडे बघा.
सुरमई आहे छोटे, एकच आहे, 150च आहे.
हे बघा
ते लवकर यायला हवं.
पापलेट कसा?
हे 1000 रुपये किलो, हे 1400 रुपये किलो.
पापलेट महाग आहे आता. 1000 1400 रुपये किलो पापलेट मालवण संध्याकाळचा लिलाव. हे बघा कुत्रो मासे खाता बघा कचरो.
मॅगी
बघा, हे बघा कट करतात
सगळ्यात मोठं मोठं या मास्टर कटिंगचं
कटिंगचे मास्टर. ही सुरमई आहे ना,
सुरमई. नाव काय तुमचं आता?
हे बघा सुरमई कट करतात.
आडकर ना? किशोर आडकर,
किशोर आडकर सुरमई कट करतात बघा.
मास्टर कटर होय मालवणचे.
सूर्यच बघ किती आहे त्यांच्याकडे. सपा सब सुरमई कट करतात.
आता ही सुरमई आहे ना, हा ह्याचे वाटे घालतले थंय.
हा होय, हा
हा तो वाटो आपल्या अखंड घेऊ हो.
असा मग तू घेतो?
हा ना माझं मंगळवार हा.
<laughs> हा ना उद्या रे.
उद्याक ना मग घरात घेऊचे ना मासे घेऊन आता.
हा, ही 8 एक किलोची असतात ना?
हो 8 किलोची आहे.
8-10 किलोची असतात.
20-20 25-25 किलोपर्यंत कापलेले आहेत आडकरांनी.
हो.
हो हे तळाशील घर तळाशील मुंबईत असतं.
तुम्ही खायले?
आमचा घर तळाशिलाच होता, हय आम्ही राहतो.
हो, मी तळाशी.
नाही कापायला घेतली आहे वाट्यावर, द्यायची नाही.
रात्रीचा व्हिडिओ बघलो, रात्रीचा व्हिडिओ बघलो धायकाल्याचो.
हे बघा कशी सुरमई कापतात ते. म्हणजे वाट्यावर म्हणजे कशी असे वाटे मारून तुम्ही विकतला?
नाही नाही नाही, कोणी घेतलो आहे त्यांनी ते 7 वाटे केले.
हा ओके ओके. मग 7 जणांत त्यांचा डिस्ट्रीब्युशन होताला.
काय बसात तर 7 जण.
ओके, 7 माणसामध्ये घेतलेली आहे. ते बघा एक सुरमई 7 माणसात घेतलेली. बघा आता किती तुकडे पडतात ते. भारी सीन हा. 7 जणात एक सुरमई. त्याची आता कटिंग चालू आहे. एक एक तुकडी ताटा एवढी आहे बघा. आडकर काका कापतात, बघू शकतास तुम्ही.
काय रेट चांगला ना किशोर?
आता सकाळी 750 होतं.
हो
तरी कमी आहे आता, मागे मिळलं तेव्हा 1200 होतं.
आता किती रुपया वाटो? आता किती रुपये वाटो?
आता काय माहिती नाही.
अजून ठरवलं नाही.
हे भारी एकदम बारीक कापतात.
मास्टर कटर
हे काय हा तर बसलेलो आहे त्यांचं एकदम. हे बघा सुरमईचे मस्त मस्त पीस कापतात. 1 2 3 4 5 6 7, 7 जणात हे पीस डिस्ट्रीब्यूट होतले आता.
मिळाले मग काय काय विचार.
हे बघा आता हे पीस डिस्ट्रीब्यूट करणार 7 जणांमध्ये.
आणि इकडे सुके मासे बघा. आणि इकडे बॉक्स होते माशाचे. हे बघा, आता हे पीस झालेले आहेत, आता वाटतात सगळ्या डिशांमध्ये एक एक दोन दोन. बघा, परत कटिंग चालू झालेली आहे. एकदम मस्त बारीक कापतात बघा. ते बॉक्स घेऊ लोकांची गर्दी आहे का? घे जा आपल्या. हा हा, घोळामध्ये त्या बरोबर शाळावर आहे. कुत्रो इलो बघू. हे बघा कसे बारीक कापतात बघा. एवढी बारीक सुरमई कापतात तर मी पहिल्यांदाच बघतोय बघा. मस्त की बारीक बारीक पीस केलेले. हे बघा, तरी बघा 9 किलोची सुरमई होती आणि घेतल्यानी होती. कैसो येलास तुम्ही? पाहिले मालवण असतो ना. तर यांनी 9 किलोची सुरमई घेतल्याने ते 7 वाटे करतात बघा. बारीक कटिंग चालू, एकदम बारीक. तर 7 जणांमध्ये घेतली मस्तपैकी आता 9 किलोची सुरमई. ताटामध्ये मागायला एवढा एक पीस आहे बघा. हे बघा इकडे केवढा पीस आहे बघा, एक एक सुरमईचा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण संध्याकाळचा मालवणचा माशांचा लिलाव पाहिला आणि सुरमई कटिंगसुद्धा पाहिली मोठ्या आकाराची. हा व्हिडिओ आवडला असेल तर असे अजून व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. SARVESH PEDNEKAR VLOGS. Thank you.